नमस्कार मंडळी, मी रुपेश आणि तुम्ही पाहत आहात forty five marathi. आजचा व्हिडिओ हा रोजच्या भागांपेक्षा थोडा वेगळा आहे, कारण यात या मालिकेमध्ये भावनिक नाती, कटकारस्थानं आणि थरारक वळणं हे सगळं एकत्र येतं. सुरुवातीला घरातलं सुखदायी वातावरण, जिथे सायली पुन्हा आनंदात येते. मधुभाऊंच्या दर्शनामुळे तिला नवा आत्मविश्वास मिळतो. तर दुसऱ्या बाजूला महिपत न्यायालयात प्रियाला उघडपणे धमक्या देतो आणि त्याच्या हातात असलेली लिस्ट पाहून अंगावर काटा आणतो. इथेच खरी उत्सुकता वाढवणारा ट्विस्ट म्हणजे अर्जुनचा टॉप सिक्रेट प्लॅन. त्याने प्रतापला आणि अस्मिताला खोलीत बोलावलेलं असतं, पण तो नेमकं काय करणार आहे हा गुप्त डाव कल्पना आणि सायली यांच्यातील दरी भरून काढणार आहे का, की अजून एक नवे रहस्य उघड होणार आहे? तर या भागात कथानक खूप वेगाने पुढे सरकते आणि प्रत्येक प्रसंगात प्रेक्षकांना धक्के देणारे उलगडे दिसतात. सुरुवात होते अर्जुन आणि कुसुम यांच्या संवादाने, जिथे अर्जुन सायलीच्या आईवडिलांविषयी चौकशी करतो. कुसुम सुरुवातीला टाळाटाळ करते, कारण तिच्या आयुष्यात आधीच समस्यांची गर्दी असते. पण अर्जुन जेव्हा सांगतो की मधुभाऊंनी कोमामध्ये जाण्यापूर्वी ही माहिती दिली होती की सायलीचे आईवडील जिवंत आहेत, तेव्हा कुसुमला धक्का बसतो. हा धक्का इतकाच नाही तर कुतूहलही वाढवतो की खरंच सायलीच्या आयुष्याशी निगडीत किती मोठं रहस्य अजून उघड व्हायचं आहे. अर्जुनचं विचारमंथन खूप परिपक्व दाखवलेलं आहे. तो म्हणतो, अर्धवट सत्य सांगून सायलीला आणखीन त्रास देण्यात अर्थ नाही. संपूर्ण सत्य कळेपर्यंत ही गोष्ट गुपित ठेवणं गरजेचं आहे. हे दाखवून लेखकांनी अर्जुनचा समजूतदार आणि काळजीवाहू बाजू उभी केलेली आहे. त्याचवेळी दुसऱ्या बाजूला महिपत आणि नागराज यांचा कटकारस्थानांनी भरलेला संवाद रंगतो. नागराज सरळ मधुभाऊंना दवाखान्यात ठार मारण्याचा बेत आखतो, पण महिपतचं धोरण थोडं वेगळं असतं. त्याला माहीत आहे की मधुभाऊंवर प्रिया या पात्राचं रहस्य टिकून आहे आणि हे गुपित त्याला आपल्यासाठी हत्यारासारखं वापरायचं आहे. म्हणूनच तो नागराजला थांबवतो आणि वेगळा मार्ग सुचवतो. जर मधुभाऊ शुद्धीवर आले तर त्यांना एखाद्या नर्सकडून पैसे देऊन संपवता येईल. या भागात महिपतचा कुटील मेंदू आणि त्याचं खेळातलं दीर्घदृष्टीचं नियोजन ठळकपणे दिसतं. सायलीची देवीसमोरची प्रार्थना हा भाग भावनिक रंगत वाढवतो. तिने देवाकडे केलेली हाक आणि लगेच मधुभाऊंचा आलेला दृष्टांत, मी जगणार आहे, मी तुझ्या संसाराचा आनंद बघणार आहे, हा प्रसंग प्रेक्षकांच्या हृदयाला भिडणारा आहे. यातून एक नवा उत्साह सायलीत निर्माण होतो आणि तिच्या चेहऱ्यावर अश्रूंऐवजी हसू येतं. हा बदल पुढील कथानकासाठी महत्त्वाचा टर्निंग पॉइंट आहे. दुसऱ्या बाजूला तुरुंगातील प्रसंग आणखी तणाव वाढवतो. महिपत आपल्या मुलीला साक्षीला भेटायला येतो आणि तिला आश्वासन देतो की ती चौदा वर्ष तुरुंगात बसणार नाही. त्याने आणलेला वकील अर्जुनला टक्कर देण्यासाठी तयार असल्याचं सांगतो. ही घडामोड दाखवते की महिपत केवळ राजकारणातच नव्हे तर कायदेशीर लढाईतही मागे हटणार नाही. इथे प्रियाचा दुर्लक्षित केलेला कोपरासुद्धा ठळक दिसतो. महिपत साक्षीकडे लक्ष देतो पण प्रियाकडे नाही. यामुळे प्रियाच्या भावनांमध्ये नवा संघर्ष निर्माण होतो, जो पुढे नक्कीच मोठं वळण घेऊ शकतो.
एकीकडे घरगुती प्रसंगांमधून आलेली उबदारता आणि आशेची किरणं, तर दुसरीकडे न्यायालय आणि तुरुंगातील कारस्थानं, धमक्या आणि दडपणं हे दोन्ही बाजू कथानकाला वेगवेगळ्या टोनमध्ये रंगवतात. सुरुवातीला घरातील वातावरण अगदी सुखदायी दाखवलेलं आहे. अस्मिता विमलला कॉफीसाठी हाका मारते, पण सायली स्वतः कॉफी घेऊन येते. प्रताप यावर प्रतिक्रिया देतो की तिला आराम करायला सांगितलं होतं, पण सायली आनंदाने सांगते की तिला आता मधुभाऊंचं दर्शन झालेलं आहे, त्यामुळे ती अगदी उत्साही आहे. या दृश्यातून सायलीच्या मनातला बदल स्पष्ट होतो. देवावरचा विश्वास आणि सकारात्मकतेची ऊर्जा तिला नव्याने जगायला लावत आहे. इथे अर्जुन आणि अस्मितालाही समाधान मिळतं. अर्जुनचा छोटासा विनोदी संवाद, बायको माझी कॉफी कुठे आहे, हे वातावरण हलकं करतं. लगेचच डॉक्टरांनी सांगितलेल्या नवीन ट्रीटमेंटबद्दल अर्जुन माहिती शेअर करतो आणि सायली ठामपणे म्हणते की आत्ता रडायचं नाही, लढायचं. हा प्रसंग संपूर्ण कुटुंबात सकारात्मकता आणणारा आहे. याउलट तुरुंगातील दृश्य ताणाने भरलेलं आहे. महिपत प्रियाला उघडपणे धमक्या देतो. त्याचा संवाद, मी धमक्या देत नाही, डायरेक्ट करून दाखवतो, त्याच्या निर्दयी वृत्तीला ठळक करतो. त्याच्याजवळ बसलेली असलेली लिस्ट हा आणखीन एक धक्का. त्यातली नावं सरंजामे, राजेंद्र, मधुकर पाटील आणि प्रिया ही महिपतच्या गुन्हेगारी कारवायांची साक्ष आहेत. त्याने आधीच किती लोकांचा बळी घेतलेला आहे हे प्रेक्षकांच्या अंगावर काटा आणणारं आहे. प्रियाला इथं खरा धोका समोर दिसतो आणि तिची भीती वाढते, पण त्याचवेळी तिचा आत्मविश्वासही जाणवतो. ती महिपतच्या धमक्या सरळ सरळ नाकारते. अश्विनचं आगमन इथे महत्त्वाचं ठरतं. तो प्रियाच्या आरोग्याची काळजी घेतो, पण प्रिया अचानक कोसळते. हा प्रसंग खरी चक्कर की नाटक यावर प्रेक्षकांची उत्कंठा वाढवतो. अश्विन मात्र तिच्या बाजूने उभा राहतो आणि स्वतः डॉक्टर असल्याचा आधार देतो. यामुळे प्रेक्षकांच्या मनात प्रियाबद्दल सहानुभूती निर्माण होते आणि पुढे तिच्या जगण्याची लढाई आणखीनच रोचक होते. घरातील दुसऱ्या पट्ट्यात अर्जुनचं मन फार विचारमग्न दाखवलं आहे. तो सायलीच्या आईविषयी विचार करतो. तिचा आईसोबतचा तुटलेला बॉन्ड आठवतो. हे त्याला खूप त्रासदायक वाटतं आणि त्यावर उपाय शोधायचा तो ठरवतो. त्याची रणनीती प्रेक्षकांच्या कुतूहलाला उभारी देते. अर्जुन प्रतापला आणि नंतर अस्मिताला खोलीत बोलावतो. त्याच्या संवादात विनोद आणि गंभीरता एकत्र मिसळलेले दिसतात. विशेषतः अस्मिताला पायऱ्या चढायला सांगताना केलेला विनोद, बाळासाठी व्यायाम होईल, हा प्रसंग हसवतो, पण त्याचवेळी टॉप सिक्रेट म्हणत त्याला काय प्लॅन आहे याची उत्कंठा निर्माण होते. एकंदरीत या भागात दोन मोठे धागे पुढे नेले जातात. एकीकडे घरातील आनंद, प्रेम आणि सकारात्मकतेचा प्रवाह, तर दुसरीकडे महिपतच्या कारवाया, धमक्या आणि प्रियाचं धोक्यातलं आयुष्य. या दोन टोकांच्या प्रवासामुळे कथा अजून घट्ट पकड घेते. शेवटच्या दृश्यात अर्जुनचा टॉप सिक्रेट प्लॅन उलगडणार की नाही याची उत्सुकता निर्माण होते आणि याच धाग्यावर पुढील भागाचा सस्पेन्स उभा राहतो.
प्रेक्षकांच्या मनात आत्ता मोठा प्रश्न उभा राहतो, अर्जुनचा हा गुप्त प्लॅन काय आहे आणि त्यातून सायली कल्पना यांच्यातली दरी खरंच कमी होणार का? मित्रांनो, हा होता आजचा आजच्या खास भागाचा रिव्ह्यू आणि सखोल विश्लेषण फोर्टी फाय मराठीकडून. मी आहे रुपेश. आजची तारीख एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. लक्षात ठेवा, कारण हा भाग मालिकेतला खूप वेगळा टर्निंग पॉईंट ठरणार आहे. आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून पुढचे अपडेट्स तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील. पुढचा भाग पाहीपर्यंत उत्सुकतेने थांबा आणि तुमच्या कमेंट्स नक्की शेअर करा. धन्यवाद.